काय त्रास होतोय कुणाला सांगायचं? जे काय मला त्रास आहे ते कुणाला सांगायचं सांगा? एका शब्दानं माणूस नीट बोलना, एका शब्दानं मी कशी कशी जगते, कशी कशी गुटती माझ्या माझ्या जीवाला माहीत आहे. लेकरात मी त्याकडे बघून शिना जरी माझं काय दुखत असलं तरी मी गबसती या, का तर आपली लेकरं आहे ती आपल्या संग ना कुणी नसना. मग आई बाप आहे ती पण चोवीस तास मायापाशी नाही ती इथं. अक्षरशः मला काल परवा दिवशी उठा येत नव्हतं. ही वजही नेलं का नाही मग मला लय त्रास होतो मणक्याचा. उभारली लय उशीर उभारली, काम केलं वाकून की मग माझा मणका लय दुखतो. मानाच्या शिरपासनं पाक इकडं आपल्या खाली इकडं मणक्यापर्यंत पण दुखतं, हालू वाटत नाही. काल एक सलाईन लावली. दहा वाजत आले त्या, अजून चित्रपानला काय सुद्धा नाही. चाललोय मी दादू खाली वैरणीला. चल म्हणलं त्याला माझ्यासोबत कोणच नाही, शाळेला पण जायचं आहे, शाळेचा टायमिंग त्याचा झाला आहे. चल म्हणलं मग एक अर्धाभर तास लागल तोडून आणायला. हे खाली स सोबत असलं म्हणजे भ्या वाटत नाही, सगळीकडं आता पिकं असल्यामुळं भ्या वाटतं या. चल म्हणलं माझ्यासोबत, मी तोडती, मला आणू पण लाग म्हणलं थोडं. मग ह्या काही महागा आहे, हाय का ह्या येळा घेऊन आला. राती गेलेला आले ती पाक बारा एक वाजता आली ती. भैयानी आणून सोडलं म्हणजे भाच्यानं आमच्या. बिचारा गेला दिवस उगवलाही कुठं निघून शिना. हाय आपलं, आपल्याला करावं लागतंय का नाही? त्यांच्या नादी लागून अन त्यांच्या संग वाद घालून शिना काय उपयोग नाही म्हणल्यागत झाले. ती काय माणूस सुधरत नाही, आपल्याला उलट जास्त त्रास होतो या. ह्याला जायचं आहे शाळेला, बाबा चल म्हणलं माझ्यासोबत. ओंकारला बसवलंय घरी, थांब म्हणलं तू, आम्ही दोघं जाऊन येतो खालनं वैरण घेऊन शिना. मकतनं जावं लागतंय व भ्या वाटतंय या. कसली उंच झाली भाग मका आहे का, यातनं भ्या वाटतंय जायला सुद्धा. जायला एकतर वाट नाही, एक आपला धागा आहे त्या धाग्यातनं जावं लागतंय. तोडून शिना कणसा सहित न्यायची आहे वर मका करायचं इथं. वैरणी गुरांना टाकायच्या आहे त्या. एवढं करते तरी एक शब्दानं नीट बोलत नाही माणूस, एक शब्द नीट बोलत नाही. लेकरं घेऊन शिना मी काम करते या, लेकरांची सुद्धा ह्यात आपदा होती, त्रास होतोय लेकराशींला. काय करायचं बघा. ह्या ही सगळी मका आली बघा, ह्या ही सगळी मका आली तोडायला. हाय का, ही दिसतंय का नाही? हे अर्धा एकर आहे आपलं, एवढं अर्धा एकर पूर्ण आले तोडायला. लय टेन्शन दिलं राव या नवऱ्यानं मला, लय म्हणजे लय टेन्शन दिलंय. कुठलं काम सुचना, कुठल्या कामावर ध्यान लागना.
तर जाऊ द्या मित्रांनो, ही बघा आपलं माळवं लावलंय म्या. आपल्याला एकात कोण आणून द्यायचं व कोणाची आशा करायची नाही म्हणून शिना ह्या काही मी आपलं घरच्या घरी केलं या. आलंय पण उगवून शिना चांगलं. ह्या इकडं वांगी ही लावली ती या. हाय का ह्या इकडं कोथमीर ही उगवून शिना आली या, मुळा ही इकडं मेथीची भाजी पण आली या, करड्याची भाजी. आणि मेन म्हणजे तुम्हाला कारलं दाखवते बरं का. कारलं मला लय आवडतं. कारल्याचं येल गोड झार आलाय. हाय का ही त्याला काय तर म्हणते घरनं आणून शिना त्याला मांडव करावा लागतो व तेव्हा मग ती चांगलं येतो. का रे दादू ये गे ये आलं, येऊ दे येऊ दे ये. लावली होती रे भेंडी पण पण काय झालं कोणास ठाऊक आलंच नाही उगवून शिना. ये पाय देऊ नको खाली बघून ये. होतंय घरचं ऐकत नाही व. ये येतंय निहा येतंय काढून शिना. ही माळवं लावलं, ह्या माळव्याला पण टुचू टुचून बोललं माझ्या रानात जाते करते या. राती तर राती लेकरं बारा एक वाजूस तरी ना ती झोप लागना. पण बिचारा म्हणला नाही जातू पोरं आणतो, पोरं काय बादशानं आणून सोडली. ह्यांना पण जाऊ नका म्हणत होती, ही पण म्हणते ती जाऊ दे आम्हाला, हसू दे खेळू दे. ह्यांचं एक सगळं साहजिक आहे, पण इथं चुटका लागतोय ना. एकतर गावापासून घर आपलं तीन किलोमीटर, लेकरं राहायची गावात आणि आपला जीव उगत त्यांच्यासाठी तुळमुळ तुळमुळ करत बसायचं. आता येतील लेकरं मग येतील. एक वाजल्या राती है ना, एक वाजले ना, एक वाजता आली मग जी आल्यावर वाढलं जेवायला, मग जेवली आणि मग झोपली. आता शाळेला जायचं आहे, आंघोळी ही काय केलं नाही, त्या झोपला होता तसंच आलंय बुटून शना. कसं असतंय मित्रांनो, आयुष्यात अडचणी लय येते त्या. माझ्या तर आयुष्यात काय सांगूच नका. असं काय थोडं चांगले दिवस आली काय ना काय वाईट येतंयच, वाईट घडतंय. पण ही माझी लेकरं आहे ती त्यांच्याकडे बघून जगायचं, कामाला भ्यायचं नाही, कष्ट करत राहायचं. किती काम आपल्याला पडायचं तेवढं पडू द्या. मेन मला मणक्याचा त्रास आहे. मी तुम्हाला सांगितलं नाही किंवा ती व्हिडिओ पण मी काढला नाही. मी काल जाऊन सलाईन लावून आली, या गोळ्या आणल्या त्या. डॉक्टरनी सांगितलंय लवकर होता होईल एवढं मणक्याचा फोटो काढा, वेळ करू नका. कशाचा काढायचा फोटो? घरात जर नीट नाही तर फोटो कशाचं काढायचं आणि कुठं जायचं आणि कुणाला चल म्हणायचं, आपल्याला काय त्रास होतोय कुणाला सांगायचं? जे काय मला त्रास आहे ते कुणाला सांगायचं सांगा. एका शब्दानं माणूस नीट बोल नाही, एका शब्दानं मी कशी कशी जगते, कशी कशी गुटते माझ्या माझ्या जीवाला माहित आहे. दुखत असलं तरी मी गबसती या, का तर आपली लेकरं आहे ती आपल्या संग ना कुणी नसना. मग आई बाप आहे ती पण चोवीस तास मायापाशी नाही ती इथं.
लय पण बोलून माणसानं. अक्षरशः मला काल परवा दिवशी उठा येत नव्हतं. ही वजही नेलं का नाही मग मला लय त्रास होतो मणक्याचा. उभारली लय उशीर उभारली, काम केलं वाकून की मग माझा मणका लय दुखतो. मानाच्या शिरपासून पाक इकडं आपल्या खाली इकडं मणक्यापर्यंत पण दुखतं, हालू वाटत नाही. काल एक सलाईन लावली, गावातच आपले एक डॉक्टर आहेत त्यांच्याकडं सलाईन लावली, तेवढ्या पुरतं बरं वाटतंय व. परत हाय हे मागचं दिवस मोहर हाय चालू होतंय. कुठं आहे? नाही नाही हाय ही दिवस मागचं चालू होते. झालं थोडं दिवस झालं होईल की माझं पोरगा आहे आताच आलंय हाताखाली, अजून थोडं दिवस. एकदा ना माझी लेकरं हाताखाली आल्यावर मग नाही मला कशाचं भ्या. सोन्यासारखी पिकं तर आली ती व त्याचं तोडाय सुद्धा नाव काढ नाही बिचारा. बोलाय गेलं की मला म्हणते तर माझं रान आहे, तुमचं काय आहे? सरळ म्हणते तर तुझं काय आहे, पोरांचं काय आहे, काय सांगायचं काय बोलायचं. भांडणारा कसं असतं माहिती आहे का, ज्याच्यावर येळ येते, ज्याला खरं मनापासून वाईट वाटतं त्याच्यावर खरंच संकट असते ती, त्या माणसाला ना सगळं रस्त बंद झाल्यासारखं वाटतं, त्या संग कोण नाही असं वाटतं त्याला. बघा तुम्ही, जी माणूस संकटात आहे त्याला जरा हसून एखादं जर बोललं ना त्याचं दुःख थोडं का होईना कमी होतं, त्याच्या डोक्यातनं थोडं का होईना ती टेन्शन असेल ती निघून जातं. जर त्या संग कोण नीट बोलत नसेल, घरातली पण असू द्या कोणी दुसरी पण, मला दुसऱ्यांची कोणाची गरज नाही, माझी लेकरं आहेत ती, त्यामुळं मला इथल्यांची कोणाची नाही एवढं ही. पण मला काय वाटतंय, मी एवढं सगळ्यांसाठी करते पण माझ्या लेकरांसाठी कोणच नाही. आता दोन दिवसावर ओंकारचा वाढदिवस आलाय, त्याचं टेन्शन आलंय, पोराचा वाढदिवस कसा करायचा, काय नाही का नसं ना पण साधा एक केक आणून नुसतं थोडं तेवढं तरी साजरं, त्याचं टेन्शन आलंय. कसं असते, एकानं तोंड फिरवलं ना मग सगळी तोंड फिरवत येते. तर मित्रांनो बोलत बोलत टायमिंग झालं, चला वैरण तोडूया.